भरगच्च असा सण उत्सव असलेला, हिरव्या सौंदर्याने नटलेला, सजलेला असा श्रावण महिना सुरू झालाय आणि ऊन पावसाच्या खेळालाही सुरुवात झालेली आहे. आपल्या निसर्ग कवितेसाठी प्रसिद्ध असलेले कवी नलेश पाटील यांच्या हिरवं भान या पुस्तकातील अशीच एक निसर्ग कविता मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. येता पाऊस पाहुणा. कवीने या कवितेमध्ये अत्यंत सुंदर पद्धतीने निसर्गाचं वर्णन केलेलं आहे. चला तर सादर करते येता पाऊस पाहुणा. येता पाऊस पाहुणा, आलं हिरवं उन्हाळ, डोंगरातून फुटल हिरवळीच धरण, रान हिरव्या रूढात जात वघ वाहून, पाण पाऊस पिऊन गेली नवीन होऊन, ऊन पकडाया सर आली धावत दारात, कशी रमली दोघेही, कशी रमली दोघेही पाठ शिवणी खेळात. पाणी वाहते लावणी अंगी मातीचं उटण, तरी न भान राखील कस त्यात निळेपण. रेषा खुणी पाणात, रेषा खुणी पाणात, थेंब डाव मांडतात, छेड काढिता झुळूक, छेड काढिता झुळूक, आपसात भांडतात. उतरुणी लकिरी निळ्या कागदाच्या वर, तळ पसरत गेलं, तळ पसरत गेलं, काठ सोडून बाहेर. टाळ्या वाजवीत गेली, टाळ्या वाजवीत गेली, फुल पाखर मजेत, जणू फुलेच निघाली, जणू फुलेच निघाली, देठावरून उडत. सारी पाखर.